नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपल्या मनापासून स्वागत. बघा, आज आपण अशा कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहोत की ज्या काही कंपन्या आपल्याला डिस्काउंटमध्ये मिळताना दिसतात आणि या डिस्काउंटचा आपल्याला बेनिफिट मिळणं गरजेचं आहे, या डिस्काउंटचा आपल्याला फायदा होणं गरजेचं आहे. आणि ह्या कंपन्या डिस्काउंटमध्ये आहेत याचा अर्थ कंपन्याचं मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीचं आहे, कंपन्या चांगल्या पद्धतीनं प्रॉफिटमध्ये ग्रो करताना आपल्याला दिसतात. फक्त ते चार्टमध्ये थोडं आपल्याला डिस्काउंटला दिसतात, तर त्या चार्टमधला डिस्काउंट हे आपल्यासाठी ऑपॉर्च्युनिटी आपण समजू शकतो आणि या स्टॉकमध्ये, अशा स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा, फाईव्ह पैसा कॅपिटल लिमिटेड ही शेअर मार्केटच्या रिलेटेड कंपनी काम करते आणि भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं जेवढेही शेअर मार्केटमध्ये लोक आणखीन ॲड होतील तेवढे या कंपन्या चांगल्या पद्धतीनं आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसेल, कारण की फ्युचर या कंपन्यांचं आहे, कारण की ह्या शेअर मार्केट इन्व्हेस्टमेंटमध्येच ह्या कंपन्या आपल्याला काम करताना दिसतात. तर आपल्याला अशा कंपन्यांसोबत आपल्याला लाँग टर्मसाठी चालायचं आहे, तर अशा कंपन्यावर आपल्याला सतत नजर ठेवणं गरजेची, अशा कंपन्यामध्ये आपल्याला आपली कॅपिटल ॲड करणं गरजेची, आपली इन्व्हेस्टमेंट असणं गरजेची आहे. तर त्या अगोदर आपण ही कंपनीचं या कंपनीचं फंडामेंटल एक वेळेस बघू बघू शकतो. चारशे एकोणऐंशी रुपये आपल्याला या स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते, बरोबर आहे. एका महिन्यामध्ये जर या कंपनीचा आपल्याला रिटर्न जर बघितला तर कंपनी आपल्याला सहा पर्सेंटपर्यंत आपल्याला कंपनी मार्क निगेटिव्ह जाताना दिसते, बरोबर आहे. मागील सॉरी एका महिन्यामध्ये आणि सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला वीस पर्सेंटपर्यंत ही कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. पण मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट झाली सतरामध्ये, तेव्हापासून जर बघितलं तर मार्केटला कंपनी लिस्ट झाली सतरामध्ये, तेव्हापासून बघितलं तर एकशे अठरा पर्सेंट या कंपनीनं मिळून दिले. तर मित्रांनो, बरेच दिवस ही कंपनी एका रेंजमध्ये ट्रेड करत होती, त्यानंतर बऱ्याच काही दिवसात ही कंपनी चांगल्या पद्धतीनं ग्रो केली, परत आता ही कंपनी एकाच दिशेने आपल्याला ट्रेड करताना दिसते. आणि लेटेस्ट लास्टचा जर बघितलं तर आपल्याला लास्टमध्ये जर बघितलं, एका वर्षामध्ये जर बघितलं तर आपल्याला कंपनी डिस्काउंटला सुद्धा आपल्याला मिळताना दिसते. बघा, डिस्काउंट जर या कंपनीचं ॲज it is जर काढला तर आपण डिस्काउंट या कंपनीचा बघू शकतो. आपल्याला ही कंपनी डिस्काउंटला जवळपास तीस पर्सेंटपर्यंत आपल्याला ही कंपनी डिस्काउंटला मिळते. तर या डिस्काउंटचा आपल्याला बेनिफिट घ्यायचं. बरं, या ही कंपनी डिस्काउंटला आपल्याला मिळते, पण या कंपनीच्या डिस्काउंटमध्ये जर विचार केला तर आपण हे कंपनीचं प्रॉफिट कशा पद्धतीने जनरेट करायला कंपनी कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत असतील आणि हे डिस्काउंट जर असेल तर आपल्यासाठी बेहतर असू शकते, आपल्यासाठी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्याला थोडंसं हलकं जाऊ शकतं. मार्केट कॅप बघितलं तर फक्त आपल्याला चौदाशे पंधराशे करोडच्या आसपास कंपनीचं मार्केट कॅप दिसते. खूप छोटी कंपनी, खूप अपॉर्च्युनिटी आहे या कंपनीमध्ये आपल्याला ॲड होण्यासाठी. बघा, स्टॉकचा पी बघितला तर फक्त आपल्याला स्टॉकचा पी किती दिसतो, फक्त स्टॉकचा पी सव्वीसचा दिसतो. कंपनीचं आर ओ सी बघितलं बारा पर्सेंट, आर ओ बघितलं दहा पर्सेंट, फेस व्हॅल्यूसुद्धा कंपनीचं दहाच दिसतं, बरोबर आहे. आपण कंपनीच्या सेलवर नजर टाकूयात. एवढी छोटी कंपनी पाच करोड अकरा करोड मायनसमध्ये कंपनी परत गेली होती, परत सात करोड वीस करोड एकसष्ट करोड एकशे आठ करोड एकशे चौऱ्याण्णव दोनशे अठ्ठ्याण्णव तीनशे अडतीस तीनशे पंच्याण्णव चारशे बारा, म्हणजे कंपनी आता आपल्याला चांगल्या पद्धतीनं सेलमध्ये ग्रोथ आणताना दिसते. याचा जर ऑपरेटिंग प्रॉफिटचा जर विचार केला, नेट प्रॉफिटचा जर विचार केला सुरुवातीला कंपनी मायनसमध्ये होती, नंतर सतरा करोड, पंधरा, त्रेचाळीस, बावन्न आणि सत्तावन्न. आता कुठेतरी कंपनी चार पाच वर्षामध्ये चांगली प्रॉफिटेबल कंपनी आपल्याला दिसून येताना दिसते. प्रॉफिटमध्ये कंपनीची आपल्याला ग्रोथ दिसते. सुरुवातीला बघितलं तर कंपनी मायनस जाताना दिसत होती. कुठलीही कंपनी नवीन सुरुवातीला व्होलेटिलिटी असू शकते का, तर कंपनी खूप छोटी पद्धतीची कंपनी, खूप लहान कंपनी. कंपनीवर कर्जाचा विचार केला तर तीनशे छत्तीस करोड कर्ज आहे, पण रिझर्व्ह पण चांगल्या पद्धतीचा दिसतो आपल्याला. पाचशे दहा करोड इतका यांच्याकडे रिझर्व्हसुद्धा आपल्याला कंपनीच्याकडे दिसतो. इन्व्हेस्टमेंट जर बघितली तर या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट बघितली तर बत्तीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर पर्सेंट कोणाकडे, तर प्रमोटरची होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर बावीस पॉईंट सत्तर पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर झिरो पॉईंट पंचवीस पर्सेंटपर्यंत आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते. आणि पब्लिककडे बघितलं तर चौरे सॉरी चौवेचाळीस पॉईंट सत्तावीस पर्सेंट इतकी दिसते. म्हणजे आपण साठी जर बघितलं तर आपणाला इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीची दिसते. कोणाची, तर फॉरेन इन्व्हेस्टरची. बघा, फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट वाढवताना दिसतात. सुरुवातीला बघू शकतो बावीस पॉईंट सदतीस होती, नंतर बावीस पॉईंट सहासष्ट आणि आता बावीस पॉईंट सत्तर इतकी आपणाला प्रमोटर या फॉरेन इन्व्हेस्टरची आपल्याला इन्व्हेस्टमेंट दिसते. तर फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला थोडी थोडीशी वाढवताना दिसत आहे. तर या स्टॉकवर आपण नजर ठेवू शकतो. बऱ्याच दिवस हे स्टॉक एका रेंजमध्ये आतापर्यंत ही एक रेंज आहे आपल्यासाठी आणि या बराच कन्सिडर एका रेंजमध्ये कंपनी काम करताना दिसते. आत्तापर्यंत या कंपनी जास्त रिटर्न दिलेलं नाही, बरोबर आहे. पण एक ही संधी आहे, जेव्हा बरेच दिवस कुठली तरी कंपनी एका रेंजमध्ये ट्रेड करते आणि कंपनी प्रॉफिटेबल जर असेल आणि या कंपनी जर फ्युचर असेल तर ही कंपनी नक्कीच इथून चांगल्या प्रकारे रिटर्न देऊ शकते आणि आपल्याला ही जवळपास तीस पर्सेंटपर्यंत कंपनी डिस्काउंटला सुद्धा मिळाले. जर आपल्या जर या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट नसेल, फाईव्ह पर्सा कॅपिटल लिमिटेड एक शेअर मार्केटच्या रिलेटेड इन्व्हेस्टमेंट रिलेटेड एक ब्रोकर म्हणून ही कंपनी आपल्याला काम करताना दिसते. फ्युचर खूप जास्त प्रमाणात या कंपनीचं भविष्यामध्ये असू शकतं. तर त्यासाठी आपल्याला अशा कंपनीसोबत, छोट्या कंपनीसोबत छोटीशी कॅपिटल जरी आपण ॲड केली तर भविष्यात आपल्याला ती कॅपिटल आपली मोठी होताना दिसेल. तर या कंपनीवर आपण रिसर्च करून या कंपनीसोबत या कंपनीचं फंडामेंटल चेक करून परत या कंपनीवर आपण रिझल्ट बघून प्रत्येक वेळेस रिझल्ट बघितल्याच्या नंतर आपण या कंपनीमध्ये थोडीशी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आपल्याकडे जर असेल तर लाँग टर्मसाठी चालू शकतो, जर नसेल तर फ्रेश एंट्री घेण्याचा आपण या कंपनीसोबत विचार करू शकतो. नेक्स्ट कंपनी बघा, शीतल कूल प्रोडक्ट्स लिमिटेड. ही एक कोल्ड्रिंक्सचे प्रोडक्ट बनवण्याचं कंपनी काम करते, जसं की बेकरी, आईस्क्रीम या कंपनीचं काम आहे. आणि हे कंपनी आता आपणाला या थंडीच्या दिवसामध्ये थोडीशी आपणाला हलकीशी या कंपनीची आपणाला ग्रोथ दिसते.
पण या हलकीशी या ग्रोथ दिसते आणि या कंपनीची आपल्याला डिस्काउंट दिसते. तर या डिस्काउंटमध्ये आणि या कंपनीच्या सेलमध्ये थोडीशी हे आहे, तर आपल्याला इथं संधी आहे थोडीशी की या दिवसामध्ये आपल्याला थोडीशी इन्व्हेस्टमेंट करायची, जेणेकरता या सीझनमध्ये ही कंपनी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करेल. तर तेव्हा ती कंपनी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करता वेळेस आपल्याला ही छोटीशी लेवल आणि खालची लेवल आपल्याला या कंपनी स्टॉकची मिळणार नाही. तर त्यासाठी बघू शकतो शीतल कूल प्रोडक्ट्स लिमिटेड या कंपनीबद्दल बघतो चारशे सव्वीस रुपये आपल्याला स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर तेवीस पर्सेंट कंपनी मायनस जाताना दिसते. मागील सहा महिन्यामध्ये बघितलं तर अठ्ठावीस पर्सेंटपर्यंत कंपनी तेजीमध्ये दिसते. पण मॅक्सचा विचार करूया तर मार्केटला लिस्ट झाली कंपनी केव्हा, तर पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस तेव्हापासून जर मार्केटला कंपनी लिस्टेड आहे तेव्हापासून बघितलं तर आपल्याला तेहतीस पर्सेंटपर्यंत आता हेवी डिस्काउंटला सुद्धा मिळते. एक वेळेस कंपनी अशी होती की कंपनी तीस चाळीस पर्सेंटच्या आसपास आपल्याला कंपनी डिस्काउंटला जाताना दिसत होती. तेव्हा पण आपण या कंपनीबद्दल डिस्कस केलं, चाळीस ते पन्नास पर्सेंटपर्यंत ही कंपनी डिस्काउंटला गेली होती, बरोबर आहे. आणि तिथून जरी बघितलं तर आपल्याला या कंपनी एक वेळेस असं दिलं की एकाच वर्षामध्ये आपल्याला कंपनीनं ब्याऐंशी पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिला आणि आता थोडीशी आणखीन थोडीशी आपल्याला डिस्काउंटला जाताना मिळते दिसते. बघा, पण ऑल टाईम जर हा विचार केला तर ही कंपनी आत्तापर्यंत आपल्याला कंपनी मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून बघितलं तर आपल्याला तेहतीस पर्सेंटपर्यंत डिस्काउंटला मिळते. तर ही डिस्काउंट आपल्याला संधी मिळणं गरजेचे आहे. पण त्या अगोदर आपण या कंपनीचं एक वेळेस फंडामेंटल चेक करू, म्हणजे आपल्या लक्षात येऊ शकते ही कंपनी कशा पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसते, बरोबर आहे. कंपनीचं काम जर बघितलं तर आपण बघू शकतो इनकॉर्पोरेट इन एकोणीसशे सत्याऐंशी school Sheetal Cool products manufacturing and sell ice cream milk and milk products. बघा, मिल्क बनव ही कंपनी आईस्क्रीम मिल्कच्या म्हणजे दुधाच्या आईस्क्रीम बनवण्याचं काम कंपनी काम करते आणि दुधाचे प्रोडक्ट बनवण्याचं कंपनी काम करते. म्हणजे दुधापासून मग आणखीन काहीतरी वेगवेगळे प्रोडक्ट असू शकतात, तर ते ही कंपनी बनवण्याचं काम करते. नॅमकिन जसं की बेकरी, स्वीट प्रोडक्ट्स, पूर्ण मिल्कचे जेव्हा जेवढे दुधापासून जे गोड पदार्थ बनवले जातात तर ते ही कंपनी ते काम करण्याचं काम करते. आणि ते तर स्वीटमधले जे पदार्थ असतात तर ते खूप महाग वस्तू असतात, चांगल्या पद्धतीचे असतात. तर या कंपनीला आणखीन ग्रोथ असू शकते. तर हे प्रोडक्ट एक बनवण्याचं काम करते कंपनी, बरोबर आहे. कंपनी बघितलं तर खूप छोटी पद्धतीची कंपनी दिसते आपल्याला. मार्केट कॅप कंपनीचा बघितलं तर फक्त चारशे सत्तेचाळीस इतका करोड या कंपनीचं मार्केट कॅप दिसतं. म्हणजे छोटी कंपनी एकदम. जेवढी छोटी कंपनी तेवढ्यासाठी आपल्यासाठी तेवढी मोठी अपॉर्च्युनिटी आहे, तेवढीच रिस्कसुद्धा आहे आणि तेवढीच अपॉर्च्युनिटीसुद्धा आहे. तेवढंच आपल्याला हा स्टॉक वर जाण्याची तेवढीच आपल्याला या कंपनीकडून क्षमता दिसते, बरोबर आहे. स्टॉकचा पी बघितला तर फक्त बावीसचा स्टॉकचा पी दिसतो. इंडस्ट्रीच्या पीच्याही लेवलला आपल्याला कंपनी आपल्याला मिळताना दिसते. म्हणजे आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो, कारण की कंपनी आजही सुद्धा आपल्याला स्वस्तामध्ये मिळताना दिसते. आर ओ सी एकोणीस पर्सेंट, आर ओ ई वीस पर्सेंट, म्हणजे जेवढं लागतं तेवढंच या कंपनीचं आर ओ सी पण सुद्धा आहे आणि R O C R O E पण सुद्धा आहे. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर कंपनी कधीतरी स्प्लिट करू शकते आपल्या स्टॉकला, तर तेही आपल्याला दहाचा दिसतो. म्हणजे ते एक आपल्यासाठी एवढी छोटी कंपनी असून तोही आपल्याकडे विकली जर बघितलं तर चांगल्या पद्धतीचा आपल्याला पॉईंट तोही दिसतो.
कंपनी आता नवीन कंपनी, बरोबर आहे. तर कम नवीन कंपनीचा काय एक महत्त्वाचं असतं, कंपनी सेल करायली का नाही, कंपनीला नेट कंपनीला प्रॉफिट जनरेट व्हायला का नाही. महत्त्वाचे पॉईंट काय असतात की कंपनी सेल करायली का नाही आणि सेल केल्याच्यानंतर कंपनीला प्रॉफिट कशा पद्धतीनं व्हायले. तर आपण महत्त्वाचा पॉईंट काय बघू शकतो, सेल. कंपनी आता एवढी कंपनी छोटी कंपनी चारशे करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप हायवे कंपनीचं मार्केट कॅप वाढण्याची शक्यता आहे. तर बघू शकतो आपण पंचेचाळीस करोड सुरुवातीला बघू शकतो सेलमध्ये ग्रोथ, एकशे पंचवीस करोड, एकशे पंचावन्न करोड, दोनशे सहा करोड, दोनशे चौतीस करोड, दोनशे एकोणसाठ करोड, दोनशे बत्तीस करोड, दोनशे सॉरी तीनशे सत्तावीस करोड, तीनशे चाळीस करोड, तीनशे त्रेपन्न करोड आणि तीनशे एक्केचाळीस करोडवर कंपनीनं आपली सेलमध्ये ग्रोथ नेऊन दिलेली, म्हणजे खूप तेजीमध्ये कंपनी काम करताना दिसते. सेलमध्ये भयानक आपल्याला ग्रोथ दिसते. प्रॉफिट बिफोर टॅक्स जर बघितलं तर तो पण चांगल्या पद्धतीने आपल्याला वाढताना दिसतो. आणि नेट प्रॉफिटमध्ये जर बघितलं तर दोन करोडहून कंपनी तीन करोडवर गेली, चार करोडवर गेली, दोन, दहा, सहा, अठरा, वीस, एकवीस, वीस. म्हणजे मित्रांनो कंपनी छोटी आहे तर थोडीशी उलटली असू शकते, पण ओव्हरऑल विचार जर विचार जर केला तर कंपनी दोन करोडहून कंपनी आता वीस करोडपर्यंत कंपनीनं याचा आपलं मार्केट कॅप गेलेलं आहे. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने कंपनी आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. छोटी कंपनी तर तेवढं तर आपल्याला पॉईंट आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. कंपनीच्या जर कर्जाचा विचार केला तर चौऱ्याऐंशी करोड कंपनीवर कर्ज आहे आणि बाकी जर विचार केला तर रिझर्व पण कंपनीकडे चांगल्या पद्धतीने दिसतो. जवळपास एकशे चार करोड इतकं या कंपनीकडे आपल्याला रिझर्वसुद्धा दिसतो. इन्व्हेस्टमेंट जर कंपनीचे बघितली तर प्रमोटरकडे जर बघितलं तर आपल्याला जवळपास आपल्याला पासष्ट पॉईंट एकोणसाठ पर्सेंट इतकी दिसते. Foreign investor zero point zero one पर्सेंटपर्यंत आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर झिरो पॉईंट अडतीस पर्सेंट चौतीस पर्सेंटपर्यंत आपल्याला पब्लिकची होल्डिंग दिसते या कंपनीमध्ये. तर विचार जर केला तर चांगल्या पद्धतीचे प्रमोटरची होल्डिंग आहे, पासष्ट पर्सेंटपर्यंत होल्डिंग आहे. इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्यासाठी चांगल्या पद्धतीचा स्टॉक ठरवू शकतो, डिस्काउंटला मिळतो. आणि कंपनीच्या प्रॉफिटमध्ये आणि सेलमध्ये ग्रोथ जर बघितले चांगल्या पद्धतीची ग्रोथसुद्धा आपल्याला दिसून येते. म्हणजे पॅरामीटर सगळेच या कंपनीचे जर पॉईंट बघितले तर आपल्याला चांगल्या पद्धती दिसतात, तर आपण इथे पण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. या कंपनीवर थोडीशी नजर असू द्या. कंपनीचं नाव बघा, शीतल कूल प्रोडक्ट्स लिमिटेड. या कंपनीवर आपण सतत नजर ठेवून या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. ज्यांच्याकडे कोणाकडे असेल लॉंग टर्मसाठी चालायचं नसेल तर आपण इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी या कंपनीचा विचार करू शकतो. नेक्स्ट कंपनी बघितली तर इरकॉन इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीबद्दल बघू शकतो. दोनशे पंच्याहत्तर रुपये या स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. चांगल्या पद्धतीची कंपनी आहे आणि कंपनी जर बघितलं तर आपल्याला रेल्वेमध्ये काम करताना दिसते. जेवढे या कंपनीला चांगल्या पद्धतीने ऑर्डर मिळत जातील तेवढे ही कंपनी आणखीन आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसेल. बघा लेटेस्ट प्राईस आपल्याला दोनशे पंच्याहत्तर रुपये इतकी दिसते कंपनीची. एका महिन्यात जर विचार केला तर आपल्याला कंपनी आपल्याला दोन पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये जाताना दिसते. सहा महिन्यामध्ये कंपनी आणखीनही सुद्धा एकदम फ्लॅट चार्टमध्ये दिसतो, तरी आपल्याला थोडी बारा पर्सेंटपर्यंत आपल्याला प्लसमध्ये चालताना दिसते. पण मॅक्सचा विचार केला तर कंपनी मार्केटला लिस्ट झालेली तर मार्केटला लिस्ट झालेली अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार अठरा. मित्रांनो ही कंपनी जास्त प्रमाणात आपल्याला डिस्काउंटला मिळणं शक्य नाही, कारण की ही कंपनी चांगल्या पद्धतीची कंपनी आहे.
त्यामुळं चांगली कंपनी जास्त डिस्काउंटला मिळणं शक्य नाही. बघा, तरी पण आपल्याला थोडीशी डिस्काउंट या कंपनीचे अजूनही सुद्धा आपल्याला दिसते. जवळपास अठरा वीस पर्सेंटपर्यंत ही कंपनी डिस्काउंटला मिळते. तर हे पण आपल्याला एक डिस्काउंट आपल्यासाठी एक स्वतः चांगल्या पद्धतीने ठरू शकते. बघा, कंपनी चांगली आहे. एक कंपनी आपल्याला रेल्वेमध्ये कंपनी काम करताना दिसते. खूप साऱ्या या कंपनीला चांगल्या पद्धतीच्या ऑर्डर आपल्याला मिळताना दिसतात. कंपनी रेल्वे बनवण्या रेल्वेच्या याच्यामध्ये काम पण करते. आणि कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर थोडंसं आपल्याला जास्त प्रमाणात दिसते. पंचवीस पर पंचवीस हजार या कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप दिसते. स्टॉकचा पी बघितला तर सत्तावीसचा स्टॉकचा पी दिसतो, बरोबर आहे. आर ओ सी अठरा पर्सेंट, आर ओ ई बघितले सोळा पर्सेंट, फेस व्हॅल्यू कंपनीचा आपल्याला हा दोनचा दिसतो. कंपनीच्या म न सेलमध्ये पण चांगल्या पद्धतीची ग्रोथ दिसते. बघा, सुरुवातीला कंपनी बेचाळीसशे चार हजार दोनशे करोडहून कंपनीनं आता आपल्याला बारा हजार करोड इतका कंपनीनं या सेलमध्ये ग्रोथ दाखवलेली आहे. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीची कंपनी आपल्याला दिसून येते. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर प्रॉफिटमध्ये बघू शकतो आपण, इथं बघू शकतो खाली बघा, सुरुवातीला बघितलं तर एक आठशे पाच करोड होतं आणि आता जर बघितलं तर नऊशे तीस करोडवर या कंपनीनं आपल्याला प्रॉफिटमध्ये ग्रोथ केलेली आहे, बरोबर आहे. खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रॉफिटची पण या कंपनीच्या ग्रोथ दिसते. कंपनीवर जर कर्ज बघितलं तर एक अडीचशे करोड या कंपनीवर कर्ज आहे, पण पाच हजार सहाशे करोड यांच्याकडे रिझर्वसुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे रिझर्व पण खूप या कंपनीकडे चांगला. शेअर होल्डिंग पॅटर्नवरून जर टाकलं पासष्ट पर्सेंटपर्यंत प्रमोटरची होल्डिंग आहे, फॉरेन इन्व्हेस्टर चार पॉईंट सतरा पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर दोन पॉईंट नव्वद पर्सेंट आणि पब्लिककडे जर बघितलं तर आपल्याला सत्तावीस पर्सेंट फक्त पब्लिककडे दिसते. इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीचे आहे. इन्व्हेस्टर लोकांनी चांगल्या पद्धतीचा माल घेऊन ठेवलेला आहे या कंपनीमध्ये. नक्कीच फ्युचर या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीचं ग्रो करण्याची शक्यता आहे. तर यासाठी आपल्याला या पण कंपनीवर आपल्याला थोडीशी रिसर्च करायचं, थोडीशी या स्टॉकवर आपल्याला नजर ठेवायची, कारण की लाँग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम आहे आणि बरेच दिवसापासून कंपनी आपल्याला चांगल्या पद्धतीनं ट्रेड करताना दिसते. थोडीशी आपल्याला डिस्काउंटला दिसते, तर ही डिस्काउंट आपल्यासाठी चांगल्या पद्धतीचं असू शकते, कारण की कंपनीच्या सतत कंपनीमध्ये ग्रोथ आहे. आणखीन पण कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रोथ कर करू शकते, कारण की आत्तापर्यंत फक्त कंपनी साडेपाचशे पर्सेंटपर्यंत मिळून दिला. आणखीन या कंपनीला खूप काहीतरी मोठं होणे, हजारामध्ये आणि लाखामध्ये कंपनीचं मार्केट कॅप जाणार आहे. तर त्यासाठी आपल्याला संधी आहे. इथं आपल्याला थोडीशी हलकीशी आपली इन्व्हेस्टमेंट आपली खूप मोठी होऊ शकते. तर कुणाकडे पण असेल स्टॉक तर चांगलं लाँग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. जर नसेल कुणाकडे तर फ्रेश पण एंट्री आपण या स्टॉकमध्ये घेऊ शकतो. जवळपास आता अठरा वीस पर्सेंटपर्यंत आपल्याला कंपनी डिस्काउंटला सुद्धा मिळताना दिसते. तर या स्टॉकमध्ये एंट्री घेण्या अगोदर या कंपनीचं फंडामेंटल चेक करा. शेवटी फायनल डिसिजन आपला असं स्वतःचं असावं. बघा, नेक्स्ट कंपनी बघितली तर आपल्याला नेक्स्ट कंपनीचं नाव बघू शकतो, हार्डवेन इंडिया लिमिटेड, बरोबर. एक डोरचे लॉकर बनवण्याचं ही कंपनी काम करते. वेगवेगळ्या पद्धतीचे लॉकर, नवीन नवीन डिझाईनचे लॉकर कंपनी बनवण्याचं काम करते, बरोबर आहे.
एक बघितलं याची लेटेस्ट प्राईस जर बघितली तर ब आपल्याला एकोणतीस पॉईंट नव्याण्णव म्हणजे जवळपास आपल्याला तीस रुपये इतकी या लेटेस्ट या स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. सहा महिन्यामध्ये कंपनी एकतीस पर्सेंटपर्यंत आपल्याला डिस्काउंटला दिसते. मार्केटला लिस्ट कंपनी कधी झालेली आहे तर तेरा एप्रिल दोन हजार बावीस तेव्हापासून बघितलं तर कंपनीनं दोनशे चाळीस पर्सेंटपर्यंत रिटर्न असा आपल्याला चांगला या कंपनी मिळून दिला. पण एक वेळ अशी होती की कमी दिवसामध्ये या कंपनीनं चांगला प्रकारचा रिटर्न दिला होता. बघा बावीस ते तेवीस एकाच वर्षामध्ये कंपनीनं सहाशे पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला आहे. आणि तेव्हापासून जर बघितलं तर आता आपल्याला ही कंपनी हायवे डिस्काउंटला सुद्धा मिळताना दिसते. बघा तेव्हापासून जर बघितलं तर या कंपनीचा आपल्याला पन्नास टक्केपर्यंत ही कंपनी आज आपल्याला डिस्काउंटला मिळते. तर या डिस्काउंटचा आपल्याला बेनिफिट येणं गरजेचं आहे. ही एक अपॉर्च्युनिटी आहे या स्टॉकमध्ये, तर ही संधी आपण सोडायची नाही. पण त्या अगोदर मित्रांनो मी सांगू इच्छितो की कंपनी खूप छोटी कंपनी आहे, खूप रिस्क कंपनी, बरोबर आहे. इथून आपल्याला थोडी रिस्क घ्यावी लागेल, कारण की छोटी कंपनीमध्ये खूप मोठा रिस्क असतो, पण रिवॉर्ड पण तिथलंच मोठा आपल्याला मिळण्याची शक्यता असते. मार्केट कॅप बघितलं तर फक्त एक हजार करोड मार्केट कॅप आहे कंपनीचं, म्हणजे खूप कंपनी आपल्याला छोटी दिसते आणि या कंपनीचं आपल्याला बेनिफिट घ्यायचं तर त्यासाठी आपल्याला एक थोडीशी आपल्याला या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, कारण की खूप रिस्क कंपनी आहे, प्रॉफिटेबल कंपनी आहे, म्हणून मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. सेलमध्ये ग्रोथ जर बघितलं तर अठरा करोडहून बेचाळीस करोड, बारा, सत्तावन्न, चौऱ्याऐंशी, एकशे चोवीस आणि एकशे छत्तीस करोडवर इतकं या कंपनीनं आपला सेलमध्ये ग्रोथ केलेली आहे. बघा एवढी छोटी कंपनी आहे पण सेलमध्ये चांगल्या प्रकारची ग्रोथ दिसते. प्रॉफिटमध्ये जर बघितलं तर दोन करोड, तीन करोड, नऊ आणि दहा, म्हणजे कंपनीनं दोन करोडहून दहा करोडवर आपला नेट प्रॉफिटमध्ये नेऊन ठेवलेलं आहे. म्हणजेच प्रॉफिटेबल कंपनी, कंपनीच्या सेलमध्ये पण आपल्याला ग्रोथ जाताना दिसते आणि प्रॉफिटमध्ये पण सुद्धा आपल्याला या कंपनीचा ग्रोथ दिसते. तर थोडीशी रिस्क कंपनी, रिस्क आपण एवढी घेऊ शकतो. कर्ज बघितलं तर फक्त नऊ करोड कर्ज आहे, तीनशे सत्तेचाळीस करोड आहे ना त्यांच्याकडे रिझर्वसुद्धा आहे. ह्या दोन तीन पॉईंट जर बघितले याच्यामध्ये सेलमध्ये ग्रोथ आहे, प्रॉफिटमध्ये ग्रोथ आहे, त्यानंतर कर्ज या कंपनीवर फारच कमी आहे, बरोबर आहे ना की बरोबर म्हटलं तरी चालते. तर या गोष्टीमुळं मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इन्व्हेस्टमेंट जर बघितली तर प्रोमोटरकडे बघितलं तर आपल्याला त्रेचाळीस पॉईंट सत्याहत्तर पर्सेंट आहे, फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये झिरो पॉईंट छप्पन पर्सेंट आणि पब्लिककडे बघितलं तर पंचावन्न पर्सेंट. मीच सांगितलं की वारंवार आपण सांगतो की पन्नास टक्के तरी मिनिमम प्रमोटरची होल्डिंग असावी, तर प्रमोटरची होल्डिंग आपल्याला पन्नास टक्केपेक्षा कमी दिसते, पब्लिककडे या कंपनीमध्ये जास्त होल्डिंग दिसते. तर आपल्याला हे पण एक पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण की या स्टॉकमध्ये या कंपनीमध्ये आपल्याला थोडीशी रिस्क असू शकते, कारण छोटी कंपनी आहे आणि प्रमोटरची होल्डिंग थोड्याफार प्र कमी प्रमाणात दिसते. पण लाँग टर्मसाठी चालायचं असेल तर आपल्याला मला असं वाटतं की एक हलकीशी अमाऊंट आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायला काय अडचण आहे, कारण मार्केट कॅप कंपनीचं किती एक हजार करोड, मग एक हजार जरी आपण इन्व्हेस्टमेंट केली, जशी जशी कंपनी परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करेल, कंपनीचं मार्केट कॅप पाच हजार होईल, दहा हजार होईल, वीस हजार होईल, एक लाख होईल, तशी तशी आपली कॅपिटल तीच आपली कॅपिटल हळूहळू वाढेल. एक हजार दोन हजारापासून जरी आपण इन्व्हेस्टमेंट केली या कंपनीमध्ये तरीही चालते. एक हलकीशी करावीशी म्हणून केली जरी तरी पण चांगल्या पण चालते, कारण की कमी दिवसामध्ये या कंपनीनं चांगला रिटर्न दिला होता. म्हणजे प्रॉफिटेबल कंपनी आणि एक या कंपनीमध्ये वेगळं पोटेन्शियल आहे, बरोबर आहे. एकाच वर्षामध्ये कंपनी सहाशे पर्सेंटपर्यंत मिळून दिला होता आणि आता ही आपल्याला कंपनी डिस्काउंटला मिळते बघा. आता अशा डिस्काउंटचा आपल्याला थोडासा बेनिफिट घेता आला पाहिजे. थोडीशी कॅपिटल जरी आपण या कंपनीमध्ये ॲड केली, फ्युचरमध्ये ती कंपनी आपली ग्रोथ जर झाली तर हीच आपली छोटीशी कॅपिटल चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्ससुद्धा करताना आपल्याला दिसेल. तर एक संधी असल्या आपल्यासाठी असते की पन्नास टक्के कंपनी कुठली डिस्काउंटला जर मिळत असेल तर त्या अगोदर सर्वात महत्त्वाचं काय बघायचं, तर त्या अगोदर महत्त्वाच्या गोष्टी बघायच्या. तर कंपनीचं मॅनेजमेंट कशा पद्धतीने चालू आहे, कंपनीच्या मध्ये काही ग्रोथ आहे की नाही, कंपनीचं एक्सटर्नल प्रॉब्लेम आहे का इंटरनल प्रॉब्लेम. इथल्या जर खाली कंपनी जर जाताना दिसत असेल तर कंपनीचं मध्ये काय नेमकं चालू आहे, तर आपण कंपनीचं जर चेक केलं तर सगळ्या पद्धतीच्या कंपनी चांगल्या पद्धतीने दिसतात, फक्त प्रमोटरची होल्डिंग थोड्याफार प्रमाणात कमी दिसते. तर तेवढा आपण एक पॉईंट आपण इग्नोर करू शकतो, कारण कंपनीच्या प्रमोटरची होल्डिंग सुरुवातीपासून तेवढीच आहे, तर ते एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि आपण अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट जर केली, डिस्काउंटच्या कंपनीमध्ये जर थोडी कमी कॅपिटल इन्व्हेस्टमेंट केली तर म्हणजे आपल्याला रिटर्न मिळण्याचे खूप जास्त प्रमाणात चान्सेस दिसून येतात, बरोबर आहे. कुठले ऑल टाईम हायवरची कंपनी जर पकडली तर त्याला वेळ लागू शकतो, पण डिस्काउंटच्या कंपन्या थोडी जरी यांना आपला जर बॅकअप चांगल्या पद्धतीचा दिला आणि चांगल्या पद्धतीने ग्रोथ जर या कंपनीने सुरुवातीला जर मिळवून दिली तर आपल्याला कमी दिवसात रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. पण त्या अगोदर आपल्याला बिझनेस बघणं गरजेचं आहे. तर बिझनेस पण कंपनीचा चांगला आहे. त्या कंपनीच्या बिझनेसचा जर विचार केला तर कंपनी एक डोअरचे लॉकर बनवण्याचं कंपनी काम करताना दिसते. आपण बघू शकतो नवीन नवीन घरं तयार होताना ह्या ज्या वस्तू लागणाऱ्या आहेत ह्या खूप महाग वस्तू आहेत आणि ह्या वस्तूच्या कंपनी ही बनवण्याचं काम करते, बरोबर आहे. तर भविष्यामध्ये या कंपनीच्या या वस्तूंना आपणाला आपल्याला जर बघितलं तर या महागाच्या वस्तू येतात तर ही कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते, कारण फ्युचर सर्व यांच्यावर येऊन बसलेलं आहे. तर वेगवेगळ्या पद्धतीचे या कंपनीचे आपल्याला लॉकर दिसतात बघा, हे पण बघू शकतो आपण, बघू शकतो खूप महाग वस्तू आहेत या. आणि एकलौती कंपनी आहे तर ही कंपनी हे बघ, हे पण लॉक बघू शकतो, ॲटोमॅटिक लागणारे लॉक म्हणजे वेगवेगळ्या कोडमध्ये टाकणारे लॉक आणि जे प्रत्येक प्रत्येक वस्तू या कंपनीची आपल्याला महाग दिसते, कारण क्वालिटी स्टॉक क्वालिटीचे प्रोडक्ट या कंपनीचे आपल्याला दिसून येतात. तर फ्युचरमध्ये घडू शकते या कंपनीचं फ्युचर, या कंपनीमध्ये ग्रोथ येऊ शकते, तर या कंपनीवर आपण नजर ठेवू शकतो. कुठली बघा कुठली कंपनी आपल्याला ग्रो करताना दिसेल काही सांगता येत नाही, पण त्यासाठी आपण का इथली या कंपनीवर का हे करतोय की कंपनीचं मार्केट कॅप खूप छोटे आणि कंपनी आपल्याला डिस्काउंटला मिळते. दोन गोष्टी महत्त्वाच्या वाटतात या कंपनीमध्ये. कंपनी छोटी आत्तापर्यंत आणि स्टॉकची प्राईस पण जास्त नाही, तीस रुपये स्टॉकची प्राईस आहे. कंपनी आपल्याला पन्नास पर्सेंटपर्यंत डिस्काउंटला सुद्धा मिळते. फ्युचर बघितलं आपण, एक लॉकर बनवण्याचं कंपनी काम करते. फ्युचरमध्ये खूप सारा या कंपनीला स्कोप असू शकतो. तर आपली ही कॅपिटल थोडी जरी आपण ॲड केली तर ही थोडी कॅपिटल आपली चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स केली तर आपली रिटर्नसुद्धा ही कंपनी चांगल्या पद्धतीने मिळवून देऊ शकते. तर असू द्या या नजर या कंपनीवर नजर. हार्डवेन इंडिया लिमिटेड या कंपनीचं असं नाव आहे. एक चांगल्या पद्धतीचा स्टॉक आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतो, जास्त प्रमाणात एकदम ग्राउंड दिसत नाही, पण कंपनीच्या सेलमध्ये आणि नेट प्रॉफिटमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ दिसते, भयानक ग्रोथ दिसते. एवढी छोटी कंपनी असून रिटर्न चांगल्या पद्धतीचा कंपनी देताना दिसते आपल्याला. तर ही आपल्यासाठी एक संधी आहे. पन्नास टक्के कंपनी आपल्याला डिस्काउंटला मिळते, तर आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. जर कोणाकडे असेल तर लॉंग टर्मसाठी चालू शकतो, नसेल तर या कंपनीमध्ये आपली थोडीशी कॅपिटल ॲड करण्याचा आपण विचार करू शकतो. पण शेवटी आपलं फायनल डिसिजन स्वतःच असावं. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला अजिबात विसरू जाऊ नका, कारण तुमचं एक लाईक हे काम करण्यासाठी खूप आम्हाला मोटिवेट करतं. त्यासाठी एक लाईक मात्र आवश्यक देजा. जर चॅनलवर नवीनच कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण अशा छोट्या छोट्या कंपन्यांसोबत डिस्कस नेहमीच करत असतो. तर चॅनलवर नवीन कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.